Three, two, one.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज दिवस आहे, मला वाटतं कुठला दिवस आहे आज? आज एक मिनिट बघतो, चेक करतो. तर आज दिवस आहे बावीस मे दोन हजार पंचवीस आणि त्यातले त्यात आज आहे गुरुवार. आणि काल तुम्ही जर ब्लॉग बघितला असेल मागचं, तर मला सलाईन लावलं होतं. मी दोन दिवस झाले दवाखान्यात जातोय, तर कशामुळे थंडी ताप वाजत होती, तर दोन दिवस झाले मी सलाईनवर आहे. आणि आपलं जी शोल्डरचं पेन आहे तर ती सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट ओके झालेलं आहे. अजून एकदा जायचे थेरपी घ्यायला. तर भोसले डॉक्टरनी एकाच दिवसात जी थेरपी दिली आणि जी गोळ्या दिल्या त्यांनी एकदम नीट झालेलो आहे मी. आणि आत्ता सगळ्यात पहिले त्याच्या आई जगदंबेचा आशीर्वाद घ्यायला की त्याचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर कायम आहे. आणि सगळ्यात मेन thanks, ह्या आठवड्याचा सगळ्यात जास्त व्हिडिओ चालला तर कुठला चालला? हॉटेल मातोश्री. तर सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, तुम्ही जी प्रेम दाखवलं, मला जी कळलं की माझे व्ह्युअर्सला काय पाहिजे, आपल्या कर्मात काय खायला भेटतो, काय फक्त खायची व्हिडिओ म्हणजे हॉटेलचे स्पेशालिटी आणि ती हॉटेल कुठे आहे. तर रिसेंटली मातोश्री हॉटेलवर खूप व्हिडिओवर प्रेम दिलं लोकांनी. आता आता आम्ही चाललो कुठं? लोणावळ्याला संडेला काहीतरी पार्टी, बॅचलर्स पार्टी. तर कोणाची बॅचलर्स पार्टी? लखनच्या लग्नाची बॅचलर्स पार्टी. तर व्हिडिओ बघत राहा, चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण व्हिडिओ एकदम कॉमेडी येणार आहे. संडे आणि मंडे व्हिडिओ एकदम कॉमेडी, मंडे आणि ट्युजडे व्हिडिओ कॉमेडी येणार आहे, कारण संडेला आम्ही जाणार आहे, संडेला शूट होणार आहे, म्हणजे मंडेला अपलोड करणार, मंडेचा व्हिडिओ ट्युजडेला अपलोड करणार. तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर चला मित्रांनो, सगळ्यात पहिले त्याच्या आईचे तुम्ही दर्शन कराल, तर चला.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
तेव्हा मा मोबाईल नाही आलं, ती मगापासून आला व्हिडिओला. गणा उठ, बस ए, लागलंय डोक्याला. वन टू थ्री, झाला झाला, जिंकला जिंकला, लागलंय गाणे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.